वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. बागलाण तालुक्यातील नामपूर येथे द मलबेरी इंटरनॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल येथे राष्ट्रीय निर्भय पॅंथर पक्षतर्फे फलहार वाटप व सदिच्छा भेट. आज नामपूर येथे राष्ट्रीय निर्भय पॅंथर पक्षातर्फे राष्ट्रीय अध्यक्ष सोमनाथ भाऊ गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाने नामपूर येथे द मलबरी बुश इंटरनॅशनल स्कूल येथे फलहार वाटप आणि विठ्ठल रुक्माई फोटो सदिच्छा भेट देण्यात आलाय. यावेळी कार्यक्रमाच्या उपस्थितीत उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील भाऊ अहिरे, नाशिक जिल्हा अध्यक्ष भिकाभाऊ देवरे, बागलाण तालुका अध्यक्ष विजय साळवे, बागलाण तालुका अध्यक्ष विजय साळवे, बागलाण तालुका सचिव अजय माळी, राजू पठाण, सामाजिक कार्यकर्ते कैलास भाऊ चौधरी, पत्रकार शरद भाऊ खैरनार व वामन शिंदे आणि शाळेतील मॅडम कर्मचारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
उभा विटेवरी करकटेवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. तर आज रोजी आषाढी एकादशी, आज आषाढी एकादशी निमित्त द मलबेरी बुश या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज जिवंत देखावा तयार करण्यात आला. तर येथे छोटे छोटे विठ्ठल रुक्मिणी तसेच छोटे चिमुकले वारकरी च्या वेशात त्यांना तयार केलं गेलं आणि एक असं मंत्रमुग्ध करणारं वातावरण या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये तयार झालं. तर लहान मुलांना एक पारमार्थिक गोडी निर्माण व्हावी, भगवंताची गोडी निर्माण व्हावी या हेतूने इथे आज आषाढी एकादशी निमित्त जिवंत देखावा तयार करण्यात आलेला आहे.
Mulberry Bush English medium school येथे राष्ट्रीय निर्भय पॅंथर पार्टी याचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत सोमनाथ भाऊ गांगुर्डे यांच्या अध्यक्षतेखाली आज इथे लहान मुलांना फराळाचं वाटप करण्यात येत आहे. जिल्हाध्यक्ष भिकाभाऊ देवरे, उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनील भाऊ आयरे, बागलाण तालुका अध्यक्ष विजय भाऊ साळवे, तसेच सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार, धडाडीचे पत्रकार आपले खैरनार साहेब आणि मी स्वतः योगा टीचर कैलास भाऊ चौधरी सर्व मुलांचं हार्दिक कौतुक करतो आणि खूप छान असं त्यांनी संदेश दिलेला आहे. एकतेचा जो संदेश आहे तो संदेश घेऊन आता पूर्ण गावामध्ये प्रभात फेरी काढण्यात येणार आहे. सर्व शाळांचे आणि टीचरचे खूप खूप आभार.
आज यहाँ the mulberry Bush international school में हमने जो आषाढ़ एकादशी का देखा हुआ क्या था, हमारे छोटे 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 बच्चे जो विठ्ठल और रुक्माई बन के आए थे और ये सब हमारा जो कार्यक्रम हुआ, उसके लिए मेरी सब टीचर्स ने एफर्ट लिया है और ये कार्यक्रम हमारे स्कूल में हर साल होता है. ये हमारे स्कूल का चौथा साल है और मेरे स्कूल के ऐसी हमारे स्कूल की खासियत है कि यहाँ हम क्वालिटी मेंटेन करते हैं और हर एक जो इंडियन संस्कृति है, हमारी जो भारतीय संस्कृति है, हर एक वो दिखावा हम निर्माण करते हैं ताकि बच्चों तक वहाँ वो पहुँचे और बच्चे हमारी इंडियन जो भारतीय संस्कृति है वो ना भूले. इस संस्कृति के माध्यम से हम बच्चों को ये सिखाते हैं कि हम भारतीय हैं और हमें हमारी संस्कृति नहीं भूलनी चाहिए. और ये जो विठ्ठल रुक्माई है, हमारे भारत महाराष्ट्र के आराध्य दैवत है, ये आज हमारे स्कूल में बच्चों के रूप में आगमन उनका हुआ और वो हमें इतना आशीर्वाद मिला है उनका तीन साल से कि हमारे स्कूल की पूरी भरभराट हो रही है. और ये थैंक्सफुल टू नामपुर गांव के लिए कि उन्होंने हमें सपोर्ट किया है और हमें हर हर एक हमारे कार्यक्रम में उनका बहुत सपोर्ट रहता है. मेरे पेरेंट्स भी जो हमें बच्चों को बोलते हैं, बच्चों को वैसी ही तैयारी करते हैं और मेरी पूरी टीम, मेरे टीचर्स, ये अकेले से नहीं होता है. ये सब जो कार्यक्रम आज हम तैयार किया है, सब मेरे पूरे टीचर्स ने किया है. So thank you very much और आप आए, हमारे कार्यक्रम की शोभा बढ़ाई, हमारे बच्चों को आशीर्वाद दिया, यही हमारे लिए सब कुछ है. Thank you.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.